या आठवड्यात तुमच्या राशीला काय फळ मिळणार? धन, प्रेम की अजून काही खास? हे सर्व जाणून घ्या आजच्या या एका व्हिडिओत. नमस्कार मंडळी, मी Smita Smita Rahude all in one Marathi चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत तेरा जुलै दोन हजार पंचवीस ते एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतचे संपूर्ण राशी भविष्य. जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. पहिली राशी आहे मेष. या आठवड्यात नवीन संधी मिळतील, आर्थिक लाभाची शक्यता, आरोग्याची काळजी घ्या. उपाय, मंगळवारी हनुमान चालिसा वाचा. पुढील राशी आहे वृषभ. कौटुंबिक सौहार्द वाढेल, खर्च वाढू शकतो पण आवश्यक असेल, संयमाने वागा. उपाय, शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करा. पुढील राशी आहे मिथुन. नवीन मित्र आणि ओळखी उपयोगी ठरतील, अभ्यास व करिअरमध्ये यश, प्रेमसंबंध मधुर राहतील. उपाय, बुधवारी गणपतीला दुर्वा अर्पण करा. पुढील राशी आहे कर्क. भावनेत निर्णय घेऊ नका, घरात आनंदाचे वातावरण राहील, थोडीशी आरोग्याची चणचण जाणवू शकते. उपाय, सोमवारी पाणी आणि दूध मिक्स करून ते पाणी झाडांना द्या. पुढील राशी आहे सिंह. कामात यश मिळेल पण अहंकार टाळा. घरात एखादी चांगली बातमी मिळेल, प्रवासाचे योग आहेत. उपाय, रविवारी सूर्याला जल अर्पण करा. पुढील राशी आहे कन्या. आर्थिक लाभाचा योग आहे, नोकरीत स्थिरता मिळेल, जबाबदाऱ्या वाढतील. उपाय, बुधवारी हिरव्या रंगाची फळं दान करा. पुढील राशी आहे तूळ. प्रेमात स्थिरता वाढेल, नवीन गोष्टी शिकायला मिळतील. उपाय, शुक्रवारी देवीला गुलाबाचे फूल अर्पण करा. पुढील राशी आहे वृश्चिक. मनात उत्साह राहील, आर्थिक लाभ वाढेल आणि त्याचबरोबर जुने प्रश्न सुटतील. उपाय, मंगळवारी अन्नदान करा. पुढील राशी आहे धनु. प्रवासाचे योग आहेत, अभ्यासात लक्ष लागेल, खर्चावर नियंत्रण ठेवा. उपाय, गुरुवारी पिवळ्या कपड्याचे दान करा. पुढील राशी आहे मकर. कामात यश मिळेल, मित्रमैत्रिणींची भेट होईल. उपाय, शनिवारी काळे उडीद दान करा. पुढील राशी आहे कुंभ. मन थोडं अस्वस्थ राहील, आर्थिक लाभ उत्तम, ध्यान लाभदायक ठरेल. उपाय, शनिवारी शनी मंदिरात तेल अर्पण करा. पुढील राशी आहे मीन. आत्मविश्वास वाढेल, घरगुती वातावरण चांगले राहील, आरोग्य चांगले राहील. उपाय, गुरुवारी गरजू विद्यार्थ्यांना मदत करा. तुमच्या राशीचं भविष्य कसं वाटलं? खाली तुमची रास आणि अनुभव शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi channel पाहत रहा.